श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज चौदा मार्च. प्रपंचातले आपलेपण जे आहे ते भगवंताकडे वळवा. प्रेम हे सर्वांना उपजतच येत असते. हा माझा मुलगा, ही माझी मुलगी यांच्यावर प्रेम कसे करावे हे कुणी शिकवावे लागत नाही. एकदा आपले मानले की प्रेम आपोआप निर्माण होते. पण हे प्रेम सुद्धा खरे पाहिले तर खूप स्वार्थी आहे. मुलगा ऐकत नाही, तो वाटेल तसे वागतो अशी आपण तक्रार करतो. त्याच्यावर जर आपले खरे प्रेम असेल तर आपण अशी तक्रार करणारच नाही. परंतु त्याच्या मागे हा माझे ऐकत नाही हा अहंकार, स्वार्थ आहे. एक गृहस्थ मला भेटले. त्यांना मी विचारले, झाले का मुलाचे लग्न? ते म्हणाले, नाही, उद्या आहे. मुलगा चांगला वागतो का असे मी विचारल्यावर ते म्हणाले, आत्ताच नाही सांगत, सहा महिन्यांनी सांगेल. स्वार्थाचे प्रेम इतके अशाश्वत आहे. मला सांगा, अशा स्वार्थाच्या प्रेमामधून सुख कसे लाभेल? प्रपंचामध्ये आपण केवळ कर्तव्य बुद्धीने वागावे. मग मुलगा माझे ऐकत नाही हा प्रश्नच उद्भवणार नाही. खरोखरच प्रपंच हा एखाद्या प्रयोगशाळेसारखा आहे. कॉलेजचे शिक्षण पुरे करण्यासाठी काही महिने तिथे शिकावे लागते असे म्हणतात. त्या प्रयोगशाळेमधून काही उत्पादन काढण्याचा उद्देश नसतो, फक्त मुलांना शिकवण्यासाठीच त्याचा उपयोग होतो. तिथे सर्व काही शिकून घ्यायचे असते. ते किती उपयोगी पडेल, त्याचा किती फायदा होईल याची अपेक्षा ठेवायची नसते. त्याप्रमाणे प्रपंच ही परमार्थाची प्रयोगशाळा समजावी. आजपर्यंत आपला अनुभव पाहिला तर आपण केले असे थोडेच असते. म्हणून परिस्थितीबद्दल फारशी काळजी न करता आपले कर्तव्य कर्म जे आहे ते योग्य रीतीने करीत राहावे. आपल्या वृत्तीवर त्याचा परिणाम होऊ देऊ नये. प्रत्येक गोष्ट घडायला योग्य वेळकाळ यायला लागतो, तेव्हा कर्तव्य बुद्धीने वागून काय ते करा. आणि भगवंता हा प्रपंच तुझ्या इच्छेने चाललेला आहे असे म्हणा, म्हणजे आपोआपच भगवंताचे प्रेम लागेल. प्रपंचाचे जे आपलेपण आहे ते भगवंताकडे वळवा. घरातल्या मंडळींवर निस्वार्थ बुद्धीने प्रेम करायला शिका, म्हणजे परमार्थ आपोआप साधेल. आणि आपलेपणा भगवंताकडे वळवल्यामुळे भगवंताचे प्रेमही जडेल. याकरिता काही वेगळे करायला नको.
हा आपलेपणा जो आहे तो निर्माण होण्यासाठी भगवंता वाचून आपले नडते ही भावना झाली पाहिजे. याकरिता आपण त्याच्या अखंड सहवासामध्ये राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्या नामस्मरणानेच हे सहज शक्य आहे. आजचे बोधवचन: वाचलेले विसरेल, पाहिलेले विसरेल, कृती केलेले विसरेल, परंतु अंतःकरणामध्ये घट्ट धरलेले नाम कधी विसरायचे नाही. जय जय रघुवीर समर्थ.